नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गरुड या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. गरुड भगवान श्री विष्णूंचे वाहन आहे. गरुड एक विशाल पक्षी आहे. गरुड अतिशय बलवान पक्षी आहे. गरुडाला दोन मोठे पंख असतात. गरुडाच्या शरीराचा रंग तपकिरी असतो. गरुडाचे वडील ऋषी कश्यप. गरुडाची आई विनता. म्हणून वैनतेय हे त्याचे दुसरे नाव आहे. पक्षीराज आणि खगेश्वर या नावांनीही गरुड प्रसिद्ध आहे. भारत देशामध्ये गरुडाला देवासमान मानले जाते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.